दारू पिण्यासाठी परप्रांतीयास मारहाण करून त्याच्या गळ्यातील ओमपान जबरदस्तीने चोरून पळून जाणारे सराईत आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 29/7/2025 रोजी दुपारी 1 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास ND Patil रोडवरील पोस्ट ऑफिस समोर नाशिक येथे चार अनोळखी इसमांनी फिर्यादीस काहीही कारण नसताना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे ओमपान बळजबरीने काढून घेऊन पळून गेले होते. त्याबाबत फिर्यादी कुंवर नैयालाल चौहान यांनी सदर चार अनोळखी इसमांविरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 271/2025, भारतीय न्याय संहिता 309(4), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस हवालदार वाहक 1870 उत्तम पवार व पोलीस अंमलदार 99 गोरक्ष साबळे यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर पथकाने बीडी भालेराव मैदान येथे सापळा रचून आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे, पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे भोलानाथ सीताराम साळवे, वय 25 वर्ष, राहणार श्रमिक नगर, गंजमाळ, नाशिक, परवेज मुस्ताक पठाण, वय 33 वर्ष, राहणार घर नंबर 145, श्रमिक नगर, गंजमाळ, नाशिक असं सांगितलं. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी व त्यांच्या आणखीन दोन साथीदारांनी संगनमत करून सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने आरोपी भोलाराम साळवे याच्या ताब्यातून 6000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपी याची वैद्यकीय तपासणी करून त्यांना पुढील तपासकामी भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त व माननीय श्री किरणकुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार वाहक उत्तम पवार, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, देविदास ठाकरे, कैलास चव्हाण, रमेश कोळी, पोलीस अंमलदार गोरक्ष साबळे, राम बर्डे, आप्पा पानवळ, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केलेली आहे.